हाय. हॅलो, बोलो भाई बोलो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं चॅनल संघर्ष शेतकरयांचा आवाज शेतकऱ्यांचा. तर मित्रांनो, आता सध्या आपण चाललेलो शेतामध्ये. धन्यवाद बिग ब्रो. कुठून बोलतात मित्र हो? आज खूप दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहोत मित्रांनो. आपल्याला जास्त लाईव्ह वाटत नाही मित्रांनो, तर आज तुमच्यासाठी मित्रांनो आलेलो आहे. नमस्कार संदेश भैया, काय म्हणता हो, काय नाही? Thank you मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर भावांनो, आपण चाललेलो थेट शेतामध्ये. तर मित्रांनो, रानात राहिलाय का? नाही भावांनो, आपण गावामध्येच राहतो. शेतामध्ये काम करण्यासाठी मित्रांनो चाललेलो होतो आपण. मित्रांनो, आपल्या नदीला खूप पाणी बी आलेलं आहे मित्रांनो. तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला माहिती देत असतो आपल्या गावाबद्दल, शेतीबद्दल. लाईक अँड कमेंट <laughs> भैयो. नमस्कार कमलेश दादा, काय म्हणता हो, काय नाही? चाललो शेतामध्ये भावानो. <laughs> आज बरी लाईव्ह उचलली भावा, <laughs> पण आजच इतके दिवसात आलोय मी बी. लाईव्ह बंद आहे सध्या, लाईव्ह नाही येत. मग जेवण झालं का भाऊ? बिग डॉन, लय खावायला पाणी आलंय.
मग काय चला भाऊ, काय नवं जुनं काय म्हणतो काय नाही. कवा यायचं गावाकड? चाललो आता शेतामध्ये. रोज येत जा दादा लाईव्ह. नक्की येईन. जास्त मित्रांनो जास्त लाईव्ह येण्याची काय एवढं हे नाही मित्रांनो, तरी बी तुमच्यासाठी तुमच्या डिमांडवर नक्की येत राहीन. तर मित्रांनो बघू शकतात आमच्या गावाकडचं वातावरण. मित्रांनो सध्या थेट चाललो आपण थेट शेतामध्ये. तर मित्रांनो आपल्या नदीला खूप पाणी आलेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो सध्या पोहोचलेलो आहोत आपण. कमलेश दादा या पोहायला. अकाउंट ओपन केलं ना पहिलं, आता आर्या मुलं लाईव्ह नोटिफिकेशन पडली. पहिलं अकाउंट ओपन केलं काय खरं? फुल सपोर्ट तुला. आज रात्री वाढवतो अजून सबस्क्रायबर, टेन्शन नको घेऊ बाई. ये ना पोहायला. लय सकाळी पोहलंच भाऊ, काय सांगाव. तर उद्याच्याला ब्लॉग सोडतो. बरं कसे आहेत ब्लॉग? काय चुकतंय का बोलण्यामध्ये? राईट दाखव दम खा. आम्हाला तर विसरून गेला. अरे भाई तुला विसरून कसं जमन भावा, लाईव्हच येत नाही तर कसं हे होणार भावानो. तुम्हाला विसरून नाही भावानो भागत. <laughs> तर बघू शकतो, बघू शकतात मित्रांनो, आमच्या गावातल्या नदीला खूप पाणी आलेलं आहे मित्रांनो.
आपण हिच्यावर सुद्धा बी मित्रांनो ब्लॉग तयार केलेला आहे, तर पाहिला नसेल तर मित्रांनो सगळ्यांनी पाहून घ्या, कारण की तुमच्यासाठी मित्रांनो असेच गावाकडचं वातावरण मित्रांनो माहिती देत असतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो. तर तुम्हाला जर गावाची जर आवड असेल, गावातलं जर जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो सगळ्यांनी लाईक, कमेंट आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. पाणी म्हणतात का? हा, हे नदीचं पाणी आहे भैया. मित्रांनो खूप दिवसाच्या नंतर आज लाईव्ह आलेलो आहे मित्रांनो, कारण की <laughs> खूप दिवस झाले मित्रांनो लाईव्ह आलो नाही, फक्त आज काही कारणामुळं लाईव्ह आलतो. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही शेतामध्ये आपण चाललेलो होतं आणि आता तुम्हाला मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. खेकडे धरायला खेकडे खेकडे धरायला आला का? नाही भाई. आपण मित्रांनो बघू शकता एवढा मोठा रुद्राक्ष घातला गळ्यामध्ये मित्रांनो, खेकडे कसे खाणार आपण? तर मित्रांनो अशी तुम्हाला माहिती देत असतो आपण व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो पाहू शकतात सीताफळीचा मित्रांनो सीझन चालू झालेला आहे. मित्रांनो या सीताफळ खायला बघू शकतात. मित्रांनो सीताफळीचा सीझन चालू झालेला आहे. मी म्हटले मोठा माणूस झाला विसरला आम्हाला. नाही नाही दादा, इसरायला तुम्हाला का माझे किती उद्या हो तरी इसरत नाही. <laughs> दर व्हिडिओ लाईक असते हो माझी तुझी. शर्यत अपडेट नाव चेंज केलं काय खरं? हे काय आहे सांगा बरं, कशाचं झाड आहे? आज भेटले बावीस सब एक व्हिडिओला. धन्यवाद भाई, कॉंग्रॅच्युलेशन्स. मित्रांनो सर्वांनी प्रगती करत राहा मित्रांनो. मित्रांनो तुमचे वाढले म्हणजेच आपले वाढले होणे मित्रांनो. तर सगळ्यांनी मेहनत चालू ठेवा मित्रांनो.
लाईव्ह येत जा की भावा. बरं की भावानो, सगळ्याचीच कमी डिमांड आहे मित्रांनो, तर नक्की लाईव्ह येईन, त्याच्यात काय एवढं. तर मित्रांनो, आपण थेट शेतामध्ये चाललेलो आहोत. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो, गावाकडचं साधारण जीवन मित्रांनो. लाईव्ह घ्यायची. <laughs> बर नक्की भावा, तू म्हणला विषय संपला, नक्की मंदिरात गेल्यावर लाईव्ह येईन, तिच्यात काय एवढं. जेवण झालं का भावा? खरं विचारायचं राहिलं, जेवण झालं का खरं? मच्छर अगर सोते हुए आदमी को काट लेना तो हीरो नहीं बन जाता. पाऊस आहे का? पाऊस डिम आहे मित्रांनो, पाऊस सध्या नाही आहे. आणि सध्या तर बघू शकतात मित्रांनो तुम्ही आमच्या गावाकडचं वातावरण, तर बघू शकतात मित्रांनो, हे आहे सध्याचं वातावरण. मग भाई अजून काय म्हणतो नऊ जुनं? बाय, काळजी घे. धन्यवाद, तुम्ही सुद्धा घ्या मित्रांनो सगळ्यांनी काळजी आपापली. चालतंय भाई, काय नाही, ओके. घेऊन येईन लवकरात तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग, राहू द्या लक्ष. बाय बाय मित्रांनो, भेटूत पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपला व्हिडिओ जितका होईल तितका शेअर करा मित्रांनो. धन्यवाद, thanks for all support. तर मित्रांनो तुमच्यासाठी नक्कीच ब्लॉग तयार करून घेऊ घेऊन येईन मित्रांनो. तर राहू द्या लक्ष मराठी माणसाकडं. संघर्ष शेतकरयांचा आवाज शेतकऱ्यांचा या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं का पण स्वागतच आहे. लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब. तर चाल, बाय बाय, धन्यवाद. राहू दे लक्ष मराठी माणसाकडं. Thanks for all support, धन्यवाद. टेन के सबस्क्रायबर स्वप्न आहे मित्रांनो, तर सगळ्यांनी लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, ओके, धन्यवाद.